बल्लारपूर पोलिसांनी मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. बल्लारपूर येथे पोलिसांनी दुचाकी चोरांच्या टोळीचा पर्दाफाश करून चार दुचाकी चोरांना पाच मोटारसायकल व सात इंजिनसह अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनात एस I Gajanan Doiphode आदींच्या पथकाने मोटरसायकल चोरणाऱ्या चोरट्यांना अटक केली आहे. यामध्ये प्रिन्स उर्फ कालू संग्राम, सुरेश उर्फ कैलास हरणे, श्रीरामवाड निवास, पुतीलाल उर्फ हणी निशा, तौकीर तौहीद शेख, भगत सिंग यांना अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींकडून पाच मोटारसायकल व सुटे स्पाट व इंजिन असा एकूण एक लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास S H O Sunil Gade यांच्या मार्गदर्शनाखाली बल्लारपूर पोलीस करीत आहेत.
ते अ, अजय रामसागर बेनी, अ, राहणार अ, कादरिया मस्जिदजवळ, अ, यांनी अ, मोटरसायकल चोरीबाबत तक्रार दिल्याने पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर नऊशे नऊ ऑब्लिक चोवीस अन्वये अ, मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याच्या तपासात दरम्यान अ, मुखबिराकडून माहिती मिळाल्यानुसार अ, आरोपी नामे प्रिन्स उर्फ कालू संग्राम बहुरिया, राहणार सरदार पटेल वॉर्ड, बल्लारपूर यास चौकशी कामी ताब्यात घेण्यात आले. तर चौकशी दरम्यान त्यांनी सदरचा गुन्हा कबूल केला व त्या गुन्ह्यातील चोरीची मोटरसायकल तसेच आणखी एक अशा दोन चोरीच्या मोटरसायकल त्यांनी अ, काढून दिल्या दिलेल्या आहे. त्यानंतर त्याच्याकडं अधिक तपास केला असता त्याने त्याचा साथीदार सुरेश हरणे याच्या समेत बामणी परिसरातून अ, मोटरसायकल चोरल्याबाबत सांगितले असून तर त्या अनुषंगाने त्यांनी अ, त्यांचा मित्र अ, पुत्तीलाल निषाद, राहणार सास्ती, अ, याच्याकडे मोटरसायकल दिल्याचे सांगितल्याने त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्याजवळ तीन मोटरसायकल काढून दिल्या. अशा एकूण पाच मोटरसायकल आपण अ, जप्त केलेल्या आहे. आणि अ, हरणेंकडे तपास केला असता त्यांनी त्याचा साथीदार अ, लवकुश उर्फ डू निषाद याच्यासमवेत मिळून अ, चंद्रपूर शहर व राजुरा परिसरात काही मोटरसायकल चोऱ्याची कबुली दिली आहे आणि त्यातील अ, सामान त्यांनी तौकीर शेख याच्याकडे दिलेले आहेत सांगितले. त्या अनुषंगाने तौकीर याच्या म मोटरसायकल गॅरेजकडे जाऊन चौकशी केली असता त्याच्याकडे एकूण तीन मोटरसायकलचे इंजिन प्राप्त झालेले आहे. ते देखील गुन्ह्याच्या चौकशी अ, तपासादरम्यान जप्त करण्यात आले आहे. आणखी प- तपास केला असता भंगार दुकानदार जावेद अ, याचे भंगार अ, दुकानाचे नाव समोर आल्याने त्यांच्याकडे देखील तपास केला असता त्यांच्याकडे आणखीन चार मोटरसायकलचे इंजिन मिळून आलेले. असे एकूण आपल्याकडं पाच मोटरसायकल आणि सात इंजिन, मोटरसायकलचे इंजिन असे प्राप्त झालेले. सर्व अ, मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहे आणि आपल्याला चार आरोपी आपण अ, कस्टडीत घेतलेले आहे, त्यांना अटक केलेलं आहे. आज रोजी त्यांना पी सी आर मागण्यात येत आहे. पुढील तपास चालू आहे. आणखी काही मोटार सायकल यांच्याकडून अ, मिळण्याची दाट शक्यता असल्याने त्यांचा जास्तीत जास्त पी सी आर आपण आज घेत आहोत.